पहा काय प्रश्न आहे, कवायतीसाठी जेवढ्या रांगा आहेत तेवढीच मुले प्रत्येक रांगेत आहेत. प्रत्येक रांगेत पंधरा मुले असतील तर मैदानावरील कवायतीसाठी सर्व मुलांची संख्या किती? तर पहा हा प्रश्न अगदी सोपा असतात विद्यार्थ्यांनो. आणि जेवढ्या रांगा तेवढी मुले असं जर प्रश्न असेल तर आपल्याला काय करायचं आहे, किती मुले सांगितले त्याचा वर्ग काढायचा आहे. मग पंधराचा वर्ग काय असतो, दोनशे पंचवीस. म्हणजेच या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे दोनशे पंचवीस. मैदानावर कवायतीसाठी दोनशे पंचवीस मुले हे तिथे असणार आहेत. मग पहा एक नंबरचा पर्याय अगदी बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे विद्यार्थ्यांनो. तर पहा पुढील प्रश्न, जॉन पूर्वेकडे पाठ करून उभा आहे. दिशावर आधारित प्रश्न असणार आपण आधी काय करूयात, दिशाचा आलेख काढूयात. प पु उ द. तो काय म्हणलेला आपला पूर्वेकडे पाठ करून उभा आहे. पूर्वेकडे पाठ करून उभा असेल याचा अर्थ काय की त्याचं तोंड कुठे असणार आहे, पश्चिमेकडे. तो त्याच्या उजव्या बाजूने, मग पश्चिमेकडे तोंड असेल तर त्याचा उजवा हात कुठे असणार आहे, उत्तरेकडे, घड्याळाच्या दिशेमध्ये. मग उजवा हात उत्तरेकडे असणार आहे. दोन वेळा काटकोनात वळाला, एकदा दोनदा, मग ज्यावेळेस दोन वेळा वळतो त्यावेळेस तो काय होणार आहे, त्याच्या मागच्या दिशेकडे त्याचं तोंड होणार आहे, म्हणजेच विरुद्ध दिशेकडे तोंड होणार आहे, पूर्वेकडे त्याचं तोंड होणार आहे विद्यार्थ्यांनो. मग पूर्व असणार आहे आपलं बरोबर उत्तर. पहा कुठं दिलेलं आहे, मग पहा कुठं दिलेलं आहे बरोबर उत्तर, तीन नंबरच्या पर्यायामध्ये, त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न सत्तावन्न, अहमद पश्चिमेला अठरा किमी चालत गेला. मग इथे आपल्या दिशेचा आलेख काढायचा आहे, प पु उ द हे आपल्याला पाठच करायचं आहे. पश्चिमेकडे अठरा किलोमीटर चालत गेल्यानंतर तो दक्षिणेला किती अकरा पॉईंट पाच किलोमीटर चालत गेला, त्यानंतर पूर्वेला सहा पॉईंट पाच किलोमीटर चालत गेला, नंतर उत्तरेला अकरा पॉईंट पाच किमी जाऊन थांबला. मग पहा उत्तरेला कुठे गेला तो, पुन्हा अकरा पॉईंट पाच. मग पहा हे देखील अकरा पॉईंट पाच आहे, हे देखील अकरा पॉईंट पाच आहे. आणि पहा इथून कुठे अहमद पश्चिमेला अठरा किमी, हे आहे अठरा किमी, टोटल किती आहे हे अठरा किमी. मग पहा इथे आयत तयार झालेला आहे आणि तो इथे किती म्हणलेला आहे सहा पॉईंट पाच, हे सहा पॉईंट पाच असेल तर हे पण सहा पॉईंट पाच असणार आहे. मग अठरा वजा आपल्याला काय करायचं आहे सहा पॉईंट पाच, अठरा पॉईंट शून्य वजा सहा पॉईंट पाच आपल्याला करावं लागेल. दहातून पाच गेले पाच, हातचा एक, सात, अठरातून सात गेले एक राहिलं अकरा. मग पहा मूळ दिशेपासून मूळ स्थानापासून तो किती किलोमीटर अंतरावर आहे अकरा पॉईंट पाचच. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे अकरा पॉईंट पाच. चार नंबरचा पर्याय पहा अगदी बरोबर असेल, त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे विद्यार्थ्यांनो. अठ्ठावन्नावा प्रश्न, मंदारचा जन्म सात जुलै दोन हजार सातला शनिवारी झाला. सात जुलै दोन हजार सात शनिवार झाला, तर त्याचा दुसरा वाढदिवस कोणत्या वारी येईल? मग पहा दुसरा वाढदिवस म्हणजेच काय दोन हजार आठ येईल का? नाही, कारण त्याचा जन्म दिलेला आहे विद्यार्थ्यांनो हा, म्हणून तुम्ही पटकन लगेच आपण घाईघाईनं उत्तर सोडवायचं नाही आहे. दोन हजार सातला जन्म झालेला आहे, मग त्याचा पहिला वाढदिवस दोन हजार आठला येणार आहे, दोन हजार नऊला त्याचा दुसरा वाढदिवस होणार आहे. मग दोन हजार सातला शनिवार होता तर दोन हजार आठला रविवार सोडून सोमवार आपल्याला घ्यायचं आहे, कारण हा काय आहे, लीप वर्ष आहे. त्यानंतर पुढील वर्ष सामान्य आहे आणि हा असणार आहे मंगळवार. मग पहा या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मंगळवार. मग पहा दोन नंबरचा पर्याय अगदी बरोबर असणार आहे. त्यानंतर पहा एकोणसाठावा प्रश्न, एक वर्षी पंधरा ऑगस्टला सोमवार होता तर त्याच वर्षातील सहा सप्टेंबर कोणत्या वारी येईल? पंधरा ऑगस्ट कोणत्या वारी? सोमवारी. तर आपल्याला काय विचारलं आहे? सहा सप्टेंबर. मग पहा ऑगस्टमध्ये किती दिवस असतात? एकतीस. ऑगस्टमध्ये एकतीस दिवस असतात. मग पंधरा तारखेचा वार आपल्याला दिलेला आहे म्हणजे सोळा दिवस इथे राहिले आहेत आणि सप्टेंबरमधील सहा दिवस, सोळा आणि सहा किती होणार आहे बेरीज? बावीस. मग बावीस भागिले आपल्याला सात करायचं आहे, सात त्रिक एकवीस, एक दिवस राहिलेला आहे. मग सोमवार नंतरचा वार कोणता असणार आहे? हा मंगळवार. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? मंगळवार. तीन नंबरचा पर्याय अगदी बरोबर असणार आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही देखील हे प्रश्न सोडवायचे असतात.